नमस्कार मित्रांनो, तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यामुळे चाहते प्रचंड नाराज झालेले आहे. तेजश्री प्रधान मराठी कलाविश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. तिने मुक्ता ही साकारलेली भूमिका रसिकांना खूपच भावली. ती त्यांच्या घरातील जणू सदस्यच बनली. मात्र आता तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिकेतून निरोप घेतला आहे हे समजल्यापासून तिचे चाहते नाराज झाले आहेत. ते सोशल मीडियावर आपली नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. आपल्या कुटुंबाला संकटातून बाहेर काढताना ती मालिकेत दिसते, त्यामुळे तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच भावली. या भूमिकेतून तिला खूप प्रेम मिळत आहे. मात्र आता तिने ही मालिका सोडल्याचे समोर आले आहे. तिचे चाहते अचानक मालिका सोडल्यामुळे नाराज झाले आहेत. ते सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करत आहे. त्यातील काहींचे पोस्ट तेजश्रीने इंस्टाग्रामवर शेअर केलेले आहेत. पोस्टमधून चाहते तेजश्रीला मुक्ताच्या भूमिकेत मिस करत असताना पाहायला मिळत आहे. एकाने लिहिलं, तुझा जान्हवी म्हणून सुरू झालेला प्रवास ते मुक्तापर्यंत फक्त तू आहेस म्हणून मला ते पात्र सुंदर दिसतं अथवा आवडतं. मी तुला मिस करेन. दुसऱ्या युजरने लिहिलं की फक्त तू, तुझ्याशिवाय काहीच नाही. आणखी एकाने लिहिलं, या मुक्ताशिवाय प्रेमाची गोष्ट इमॅजिन करू शकत नाही. प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ताच्या भूमिकेसाठी नवीन अभिनेत्रीची एंट्री झालीये, पण चाहते मुक्ताच्या भूमिकेत दुसऱ्या अभिनेत्रीला पाहू इच्छित नाही. तर मित्रांनो, आपल्यांना मुक्ताच्या भूमिकेत कोण आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.